श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 3 जून, वार somvar आणि आज आलेली आहेत bhagwatyekadshi. 2 जून रोजी अपरास्मार्थ एकादशी होती आणि 3 जून रोजी bhagwatyekadshi आहे. अपरास्मार्त एकादशीचं व्रत जे आहे तर ते ऋषीमुनी करत असतात आणि भागवत एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूचे भक्त आणि विठ्ठलाचे भक्त जे आहेत तर ते या भागवत एकादशीचं व्रत जे आहे तर ते करत असतात. म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी भागवत एकादशीचं व्रत हे अत्यंत शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं. या एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनात ज्या काही अडचणी असेल तर त्या अडचणी दूर होतात, मोक्ष प्राप्त होतो, वाईट कर्मांचा आणि पापांचा नाश होतो. म्हणून हे भागवत एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. या व्रतासोबतच काही उपाय जे आहेत तर ते देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन फक्त 24 तासातच आपली कितीही कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत की ज्यामध्ये दैवी शक्ती असल्याचं मानलं जातं आणि म्हणूनच या झाडाची पूजा जी आहे तर ती केली जाते. यामध्ये एक झाड म्हणजे पिंपळाचं झाड. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. हे झाड जे आहे तर ते शास्त्रज्ञांनी या झाडाचे अद्वितीय वर्णन केलेले आहे. म्हणजे पिंपळ हे एक 24 तास ऑक्सिजन देणारे झाड मानले जाते. हे मानवासाठी खूप महत्त्वाचं आहे. तसेच अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त केले आहे. पिंपळाच्या झाडाच्या पूजेमागची अनेक कारणे जी आहेत तर ती सांगितली जाते. पिंपळाचं झाड हे सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्यांची पूजा केल्याने आपल्याला फायदे होतात, आपल्या मनोकामना पूर्ण होतात, तसेच शनिदोषापासून व्यक्तीला मुक्ती देखील मिळते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे आणि यामुळेच या झाडाची पूजा जी आहे तर ती अमावस्या, पौर्णिमा, एकादशी तिथीला केली जाते.
आज एकादशी आहे. एकादशी ही भगवान विष्णू ना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते आणि असं म्हणतात की या झाडाचं संपूर्ण स्वरूप हे भगवान विष्णूंना मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मीसुद्धा या झाडामध्ये वास करत असते आणि यामुळे या दिवशी या झाडाची पूजा केल्याने आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू जे आहे तर ते प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. म्हणून मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे, प्रदोषकाळी 4 नंतरनं तुम्ही 6:30 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला स्वच्छ तुमच्या घरातलं पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि कच्चं दूध जे असतं तर ते टाकायचं आहे. दूध नसेल तर तुम्ही गंगाजल टाकू शकता. सोबतच तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. हा मातीचा दिवा तुम्ही घेतला तरीही चालेल. या दिव्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल तुम्हाला घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात तुम्हाला लावायची आहे. वात लावताना ज्या साईडने आपण वात प्रज्वलित करणार आहे तिथे थोडंसं कुंकू लावून ती वात तुम्हाला लाल करायची आहे. आणि यानंतरनं हा दिवा आणि हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाखाली जायचं आहे. गेल्यानंतरनं सर्वप्रथम तुम्हाला दिवा हा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा प्रज्वलित केल्यानंतरनं ते पाणी तुम्हाला त्या झाडाला गोलाकार फिरून तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. दिवा हा डायरेक्ट खाली ठेवू नका. या दिव्याला फुलाचं किंवा थोडंसं तांदूळ घेऊन द्या, त्या तांदळाचा आसन द्या आणि त्या आसनावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही विशेष मनोकामना पूर्ण होण्यासाठी उपाय करतात आणि जेव्हा काही दिवा तुम्ही लावतात तेव्हा तो दिवा तुम्ही तसाच ठेवला तर तुम्ही केलेली सेवा ही धरणी मातेला समर्पित होते. यामुळे बघा दिव्याला आसन द्यायचं आहे आणि त्यावरती हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. आता तुमची ही सगळी सेवा करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू दे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ती लवकरात लवकर पूर्ण होऊ दे अशी तुम्हाला मनोभावेने श्रद्धेने तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि असा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज करायचा आहे.
महिन्यात ज्या 2 एकादशी येतात प्रत्येक एकादशीला हा उपाय तुम्ही करायला सुरुवात करा आणि तुम्ही स्वतःच त्याचा अनुभव जो आहे तर तो तुमच्या जीवनामध्ये तुम्ही बघू शकतात. इतका जास्त प्रभावी हा उपाय जो आहे तर तो मानला जातो. महिन्यातून दोनदा एकादशी येतात, अमावस्या येते, पौर्णिमा येते, या तिथींना तुम्ही नक्कीच बघा या पिंपळ वृक्षाची पूजा करत चला, या वृक्षाला जल अर्पण करा. नक्कीच तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतील. जीवनातील अडीअडचणी संकट दूर होऊन माता लक्ष्मी तुम्हाला प्रसन्न होईल आणि तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल.
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.